भोकरदन तालुक्यातील तांदुळवाडी येथील महिलांनी अवैध दारू गावात पकडली असून ती भोकरदन पोलीस ठाणे येथे स्वाधीन केली आहे. तात्काळ गावातील दारू बंद करावी या मागणीचे निवेदन देखील यावेळी पोलीस निरीक्षक किरण बिडवे यांना गावातील महिला व पुरुषांनी दिले आहे. यावेळी डॉक्टर सुनीताताई सावंत यांच्यासह महिला पुरुषांची मोठ्या संख्येने उपस्थिती होती.
तांदुळवाडी गावातल्या महिला आहे. आमच्या गावामध्ये दारूचा खूप त्रास वाढलेला आहे. आमच्या गावामध्ये लहान लहान मुलं दारू पिऊ राहिली. आमच्या गावामध्ये खूप खूप अं, भानगडी वाढू राहिल्या, मारा कुठे होऊ राहिल्या, मुलं मायाला सुद्धा मारू राहिली. आम्हाला दारूबंदी पाहिजेत. आमच्या गावामध्ये चक दारू विकायला नाही पाहिजे. ही परंपरा आजच नाही, बारा महिन्यापुरती नाही, ही परंपरा आमच्या गावात दारू नाही विकायला पाहिजे.